आज मैदान चालू आहे लेंगरे या ठिकाणी आणि त्या मैदानामध्ये आत्ता टोटल बावीस गट पळून झालेत आणि नक्कीच त्या बावीस गटात कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि नक्कीच आज वेगाचा शेवट सर्जा पळाला खूप दिवसांनी आणि नक्कीच सेमीसाठी पात्र झाला की काय बघूया, सुरुवात करूया. गट क्रमांक एकचा निकाल. एकमध्ये सुंदर अशी गाडी पळाली सुमित मोरे या दिगंचीकर यांच्या नावाने गाडी पळाली, सुंदर अशी गाडी पळाली. सम्राट आणि वादळची गाडी पळाली, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक दोनचा निकाल. दोनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली मुश्रीफ ड्रायव्हर यांनी. बैलांची नावं काय सांगितली नाहीत. गट क्रमांक तीनचा निकाल. तीनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी वरुण पाटोळे या गाडीचा एक नंबर आले, सुंदर अशी गाडी पळाली, हिरा पळाला. गट क्रमांक चारचा निकाल. चारमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, कुळकजाई या नावाने गाडी पळाली, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक पाचचा निकाल. पाचमध्ये सुंदर अशी गाडी पळाली बहिरव आणि या बैलगाडा क्षेत्रामधील ज्या बकासूरची कॉपी समजला जातो असा हा छोटा बकासूर पळाला आणि नक्की काय सुरेख पळाला हा बकासूर. खूप साऱ्या शुभेच्छा छोटा बकासूरला की आज फायनलमध्ये राहावं त्या बकासूरने. भैरव आणि छोटा बकासूर सेमीसाठी पात्र गट क्रमांक पाचमधून. गट क्रमांक सहाचा निकाल. तास पेडगावकरांचा घरचा साज पळाला वाडग्या आणि रेहमान, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक सातचा निकाल. सुंदर अशी गाडी पळाली बावऱ्या पळाला, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक आठचा निकाल. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी लेंगरे या गाडीचा एक नंबर आला, सुंदर अशी गाडी पळाली, मुन्ना पळाला त्या गटामधून. गट क्रमांक नऊचा निकाल. नऊमध्ये तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी कचरेवाडीकरांचा सुंदर आणि मोडनिमकरांचा भारत ही गाडी सेमीसाठी पात्र. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. गट क्रमांक दहाचा निकाल. बैलगाडा क्षेत्रामध्ये एक टॉपचा बैल आहे हा गोविंदा, आता टॉपला आलेला आहे असा गोविंद आणि त्याच्यासोबत पळाला मादळ मोठीकरांचा भारत. सुंदर अशी गाडी पळाली मादळ मोठीकरांच्या भारतची आणि गोविंदाची. गट क्रमांक अकराचा निकाल. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी लेंगरे ग्रुप या गाडीचा एक नंबर आला. तास क्रम बा गट क्रमांक बाराचा निकाल. सुंदर अशी गाडी पळाली पक्षा आणि अर्जुनची गाडी, या निकाल गाडीला कॅन्सल केलेला आहे आणि तो निकाल बदलून जुगार आणि बाहुल्या या गाडीला दिलेला आहे. गट क्रमांक तेराचा निकाल. तेरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी देवेखिंडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली वांगीकरांचा शंभू पळाला. गट क्रमांक चौदाचा निकाल. चौदामध्ये सुंदर अशी गाडी पळाली लेंगरेकर लेंगरे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली आमदार पळाला आणि त्याच्यासोबत खरसुंडीकरांचा सुंदर सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक पंधराचा निकाल. पंधरामध्ये बेलेवाडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली राखाभाई ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक सोळाचा निकाल. सोळामध्ये सुंदर अशी गाडी पळाली मादळ मोठीकरांचा शिकरा पळाला आणि त्याच्यासोबत किसना हा बैल पळाला.
गट क्रमांक सतराचा निकाल. सतरामध्ये तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी मथुरा फार्म चिंचाळे यांच्या नावाने गाडी पळाली. सुंदर अशी गाडी वादळ आणि जीवाची गाडी पळाली. जीवा हा मथुरा फार्म चिंचाळे यांच्यात आणि ब- बापूसाहेब आंबेकर वडकी या दोघांच्यात जीवा हा बैल आहे, त्याच्यामुळे वादळ आणि जीवा सत सतरा गटातून सेमीसाठी पात्र. गट क्रमांक अठरामध्ये सामना निकाल झाला आहे तीन आणि तास क्रमांक तीन आणि तास क्रमांक चार वरून धावलेल्या गाडीला निकाल देण्यात आलेला आहे. गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी तु एम एम नाना यांचा राजा आणि त्याच्यासोबत राजा बबलू चाचा यांचा सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक वीसचा निकाल तुफान पळाला. गट क्रमांक एकवीसमध्ये वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी अभिजित भैया पवार रणजित स्वर्गीय रणजित निंबाळकर यांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला गट क्रमांक एकवीसमधून सेमीसाठी पात्र. आणि गट क्रमांक बावीसचा तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी चितळी मादळ मोठी या गाडीचा एक नंबर आला. नक्कीच हे होते आजच्या मैदानात एक ते बावीस निकाल गटांचे. धन्यवाद.